नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
घनसावंगी तालुक्यातील चित्रवडगाव येथे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. आरोग्यवर्धिनी केंद्र रांजणी यांच्या वतीने चित्रवडगाव ग्रामपंचायत कार्यालयात आज आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात ग्रामस्थांचे हिमोग्लोबिन, बीपी, शुगर आदी तपासण्यांसह शाळेतील विद्यार्थ्यांची सर्दी, ताप यासारख्या आजारांची तपासणी करून आवश्यक उपचार करण्यात आले. तसेच मुलांना वैयक्तिक स्वच्छता, परिसर स्वच्छता आणि हात धुण्याची योग्य पद्धत याबाबत मार्गदर्शन देण्यात आले. शिबिराचे आयोजन आरोग्य संस्थेचे वैद्यकीय अधिकारी माननीय डॉक्टर स्वप्नील राठोड आणि डॉक्टर प्रणव पाटील यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या शिबिरात आरोग्य निरीक्षक श्री सतीश गुडवे, श्री राहुल आटोडे, देशमुखे सर, राजू पुरबगोल तसेच समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाखा जोंधडे, कुमारी अंजली गरडवाल, श्रीमती मंगला शेळके, आशा वर्कर श्रीमती अर्चना सोसे आणि हरिमोटे यांनी परिश्रम घेतले. शिबिराचे सुयोग्य नियोजन ग्रामविकास अधिकारी श्री अनिल मांटे, गावचे प्रथम नागरिक श्री संतोष सोसे, उपसरपंच श्री भाऊराव ढोबळे तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिल बोरुडे, अशोक मगर, संतोष वाघमारे आणि अंगणवाडी शिक्षिका यांनी केले. ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून हे शिबिर अत्यंत यशस्वीरित्या पूर्ण झाले. मा.धव.न्यूज रिपोर्टर रघुनाथ सोसे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.